नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर अठ्ठावीस साईजचं ब्लाऊज आहे, तर आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. तर बघू शकता मी सात इंच घेतलेला आहे, अठ्ठावीसचा चौथा भाग. तर दोन्ही मी पूर्ण हे ब्लाऊजचं अगोदर माप घेणार आहे. तर बघू शकता मी जुन्या ब्लाऊजवरूनच मापं काढणार आहेत पूर्ण. त्यानंतर आपल्याला बघायची आहे उंची, उंची आहे बारा इंच पूर्ण, तर त्यात एक इंच आपल्याला ॲड करायचा आहे. आणि पुढचा गळा जे पाच इंच घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला कटोरी बघायची आहे, तर कटोरी अठ्ठावीस साईजच्याला पाचच इंचची घ्यायची. तर हुकपट्टीजवळ घेतलं तरी पाच इंच आणि आपलं पट्टीजवळ पण पाच इंच आलेला आहे. तर आपल्याला पा पाच इंचाचीच कटोरी रेडी ठेवायची आहे. तर बघू शकता मी सात इंच घेतलेला आहे आणि दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी. तर अगोदर आपण पाठीमागचा भाग कट करून घेणार आहोत. तर मी हे माप टाकलेलं आहे. तर त्यानंतर आता आपण उंची बघणार आहोत. उंची घेतलेली आहे मी बारा इंच आणि एक इंच मी ॲड केलेला आहे ते शिलाई मार्जिनसाठी. तर मी शोल्डर साडेपाचचं घेतलेला आहे आणि दोन इंच मागचा गळा टाकला आणि मोंढा आपण पाच इंचाचा घेतलेला आहे. तर ही मापं मी पूर्ण टाकलेली आहेत. तर एक इंच आपण बाहेर घ्यायचा आहे आणि मागच्या मोंढ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर त्यानंतर आता आपल्याला पाठीमागचा गळा रेडी करायचा आहे. तर मी जुनं ब्लाऊज घेतलेला आहे, व्यवस्थित पाठीमागचा भाग जोडून घ्यायचा आणि गळा पण व्यवस्थित जोडून घेऊन, तर बघू शकता मी कसा ठेवलेला आहे. फक्त पाठ बघू शकता मी हा गळा जुन्या ब्लाऊजवरूनच पाठीमागचा घेणार आहे आणि वरच्या साईडला जेवढा आपलं उरलेला आहे कपडा त्याचा मी बॉक्स तयार करून घेणार आहे. खालच्या साईडनं मी अडीच इंच घेतलेला आहे आणि वरच्या साईडनं मी सव्वा दोन घेतलेला आहे. तर हे पाठीमागचा आपला गळा रेडी झालेला आहे. तर आता आपण या बॅक पार्टचं पूर्ण कटिंग करून घेणार आहोत. तर बघ मी दोन ब्लाऊज एकदाच कट केलेले आहेत. तर हे कर दोन्ही ब्लाऊज अस्तर ब्लाऊजचे आहेत. तर हे बघू शकता हे पाठीमागचा भाग पूर्ण आपला रेडी झालेला आहे. तर आपण त्यानंतर आता पुढचा भाग रेडी करून घेणार आहोत. तर जेवढा पाठीमागचा भाग आहे आपला तेवढाच आपण अगोदर चॉकच्या सहाय्याने चॉकच्या सहाय्याने पूर्ण खून घालून घेणार आहोत. जसं आहे तसंच तीच तेवढ्याच साईजचं माप घेणार आहोत अगोदर आपण. नंतर आपण पुढच्या साईजमध्ये थोडं फक्त खालच्या साईडला आपल्याला हाफ इंच वाढवायचा आहे. तर बघू शकता मी जे आहे त्याच पद्धतीने मी व्यवस्थित चॉकच्या सहाय्याने खून करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने आता फक्त आपल्याला क्रॉसपट्टीसाठी हाफ इंच वाढवायचा आहे आणि हुकपट्टीसाठी पण हाफ इंच वाढवायचे. मी दोन्ही साईडने हाफ हाफ इंच वाढवलेलं आहे, तर बघू शकता. आणि त्यानंतर आता आपल्याला पुढचा जे गळा आहे ते करायचा आहे. पुढचा गळा पाचचा घ्यायचा आहे. तर बघू शकता वरच्या साईडने मी सव्वा दोन घेतलेला आहे आणि लगेच आपण पुढच्या गळ्याचा आपण आकार देऊन घेणार आहोत. तर मी हे दोन्ही ब्लाऊजच्या गळ्याचा पुढचा आकार देऊन घेतलेला आहे. आपल्याला क्रॉसपट्टी तीन इंचावरती दोन्ही साईडनं खून करून घ्यायची आहे आणि सरळ स्केलच्या सहाय्याने रेष मारून घ्यायची. नंतर वरती हा पाऊण इंच घ्यायचे आणि क्रॉसपट्टीचा आपल्याला लगेच आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता क्रॉसपट्टीचा आकार खूप सुंदर आलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला पुढचा मोंढा जे आहे ते काढायचा आहे. तर बघू शकता मी अगोदर पाठीमागचा मोंढा घेतलेला आहे. तर हाफ इंचाला थोडंसं जास्त मी पुढचा मोंढा लगेच तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला कटोरी घ्यायची पाच इंच आणि खालच्या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायचे मोंढ्याच्या साईडला आणि वरच्या साईडला गळ्याजवळ साडेचार घ्यायचा आणि कटोरीचा शेप देऊन घ्यायचा. तर हे तीन पॉईंट आपल्याला व्यवस्थित जोडायचे आहे. तर हे मी तिन्ही पॉईंट जोडून घेतलेले आहे. तर कटोरीचा शेप आपला एकदम प्रॉपर आलेला आहे, तर बघू शकता. तर आता ही पूर्ण कटिंग आपण करून घेणार आहोत. तर हे अगोदर जेवढे मापं टाकले त्या साईडनं पूर्ण कडेनं आपण कटिंग करून घेणार, नंतर क्रॉसपट्टी आणि कटोरी वेगळी करणार आहोत. तर बघू शकता मी हे पूर्ण अगोदर कटिंग करणार आहे. तर माझा हा व्हिडिओ जर कटिंगचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि तुम्हाला ज्या कटिंगचे व्हिडिओ पाहिजेत prince cut, four tucks, one tucks, cross cutting पूर्ण जे पाहिजे ते व्हिडिओ मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी नंतर व्हिडिओ टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर हे बघा मी क्रॉसपट्टी आणि कटोरीचं पार्ट वेगळे करून घेतलेले आहेत. तर हे आपले पार्ट पूर्ण वेगवेगळे झालेले आहेत. तर आता आपण याच्यानंतर जी कटोरी आहे ती मोठी कटोरी करून घेणार आहोत आणि आपल्याला स्लीव्ज कटिंग पण करायची आहे. तर मी हे दोन कटोरीचे पार्ट आहेत ते फक्त एकच घेणार आहे. तर बघू शकता मी क्रॉस कटोरी टाकलेली आहे दुसऱ्या कपड्यावरती आणि जशी आहे तशीच मी ही कटोरी आखून घेणार आहे. तर आता ही कटोरी आपण लगेच उचलून घेणार आहोत आखून झाल्यानंतर. तर ही कटोरी साईडला ठेवायची आणि आपल्याला दीड दीड इंच दोन्ही साईडनं वाढवायचे. तर बघू शकता मी दीड दीड इंच टाकलेला आहे आणि हुकपट्टीजवळ हाफ इंच आणि गळ्याच्या साईडला पण हाफ इंच टाकलेला आहे, ते शिलाई मार्जिनसाठी. आणि हे व्यवस्थित गळ्याच्या साईडनं आपण आकार देऊन घ्यायचा आहे, थोडं डॉट डॉट करीत. आणि जे दीड दीड इंच आपण माप टाकलं तिथून दोन्ही भाग पूर्ण मोजायचे आणि हाफ इंच तिथून करायचं आणि खालच्या साईडला पण आपण दीडच इंच घ्यायचे. तर हे कटोरीचं पूर्ण मापे मी टाकलेली आहे. तर ही कटोरी आहे पाचची. तर बघू शकता मी दीड दीड इंचचे मापं टाकलेले आहेत, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी. तर ही पाचची कटोरी आहे आपली अठ्ठावीस साईजसाठी. तर हे मापं आपले तीन जागी आपल्याला दीड दीड इंच टाकायचे, हे नेहमी लक्षात ठेवायचं. नवीन शिकणाऱ्यासाठी हा व्हिडिओ खूप यूजफुल ठरेल. तर आता जसे मापं टाकले त्याचनुसार आपल्याला पूर्ण कापडाचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे कटोरीचं कटिंग आपलं पूर्ण झालेलं आहे. तर कटोरीचा शेप पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. तर यानंतर आता मी स्लीवचं कटिंग करणार आहोत. तर स्लीवचं पण मी दोन्ही स्लीव्ज म्हणजे दोन चार स्लीवचं कटिंग एकदाच करणार आहे. तर बघू शकता मी जुन्या ब्लाऊजवरून सोपी ट्रिक तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी हे अस्तर ब्लाऊजचं कटिंग आहे, त्यामुळे मी हाफ इंच सोडलेलं आहे पुढच्या साईडला शिलाईसाठी. आणि हे जिथून आपली शिलाई संपते तिथपर्यंतच मी हाफ इंच तिथून आपण हाफ इंच सोडलेला आहे मी शिलाईसाठी. आणि दोन इंच मी शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आणि जशाला तशी मी बाहीचा आकार देऊन त्याला दोन इंच फक्त वाढवून कटिंग करत आहे. तर ही नवीन शिकणाऱ्यासाठी खूप सोपी ट्रिक आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण टिप्स पाहायला मिळतील. तर पूर्ण ब्लाऊज आपलं व्यवस्थित येते येण्यासाठी. तर हे बघा मोंढा मी कशा पद्धतीनं कट केला, अगदी सोपी ट्रिक वापरलेली आहे. तर एक दीड इंच आपण कपडा मागं घेतलेला आहे आणि पुढच्या मोंढ्याचा आकार आपण देऊन घेतलेला आहे. बघू शकता हे मोंढा खूप सुंदर आलेला आहे. तर अगदी आपल्याला कोणतं मापही न टाकता आपल्याला मोंढा अशा पद्धतीने तयार करता येतो. तर हे माझे माप पूर्ण आता झालेले आहेत. तर स्टिचिंगचा व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओमध्ये टाकेल. तर तोपर्यंत नमस्कार.